भाग शिकायचे आहे. एखाद्या संख्येमध्ये भाग किती आहे आणि कसा आहे, आपल्याला ते कसं काढता येईल हे आपल्याला बघायचं आहे.
नाव.
की बघा, बऱ्याचदा आपल्याला परीक्षेमध्ये आता गणित येणार आहेत की भाग हे अपूर्णांक असतात. समजा आता बघा, हे चार छेद सात आहे. याचा अर्थ काय असतो बघा अपूर्णांकाचा, सात भागापैकी चार भाग, सात भागापैकी चार भाग हे त्यामध्ये असतात, की सात भागापैकी चार भाग.
वरी थोडं. नाव.
आता बघा, एखादी दुधाची टाकी आहे, समजा ही दुधाची टाकी आहे, या टाकीमध्ये तीस लिटर दूध मावते. कॅपॅसिटी, त्या टाकीची क्षमता, त्या भांड्याची क्षमता, की त्या भांड्यामध्ये किंवा त्या टाकीमध्ये छोट्याशा कॅनमध्ये तीस लिटर दूध मावतं असं गृहीत धरा, लक्षात घ्या. तर आपल्याला काय विचारतात की त्या टाकीमध्ये त्या टाकीचा समजा दोन छेद सहा भाग भरलेला आहे, की त्या टाकीमध्ये दोन छेद सहा भागात दूध आहे, तर रिकामा भाग किती आपल्याला काढायचा असतो आणि त्या टाकीमध्ये ऍक्च्युअली दूध किती आहे असं काढायचं असतं.
थोडं कमी करा. थोडं.
मग आता आपल्याला दोन्ही विचारतात. आता लक्षात घ्या तुम्ही, या टाकीची कॅपॅसिटी तीस लिटर आहे. कॅपॅसिटी म्हणजे क्षमता आहे का नाही, या टाकी क्षमता किती, तीस लिटर.
भाग नाव.
आता त्याच्यापैकी दोन छेद सहा भाग भरलेला आहे, मग रिकामा किती राहिला रे, दोन छेद सहा भरला म्हणजे सहा भागापैकी लक्षात घ्या दोन भाग भरले, मग रिकामे किती राहिले, चार भाग रिकामे राहिले, बरोबर आहे.
थोडं
चार अंश छेद सहा हे आधी डोक्यात घ्यायचं.
आता कसं?
किंवा ही टाकी एकूण सहा भागामध्ये विभागलेली आहे, हे सहा तिचे समान वाटे केलेले आहेत आणि त्यापैकी दोन वाटे भरलेले आहेत, म्हणजे आपोआपच चार वाटा रिकामा आहे. मग तुम्हाला परीक्षेमध्ये गणित कसं येतं की त्या टाकीची क्षमता तीस लिटर आहे, त्या ती टाकी दोन छेद सहा भाग भरलेली आहे, तर त्या टाकीमध्ये आणखी किती लिटर दूध टाकावं लागेल तेव्हा ती भरेल असं विचारलं जातं. आता मग आपण कसं काढायचं, त्या टाकीची क्षमता तीस लिटर आहे, त्या टाकीची क्षमता तीस लिटर आहे, मग दोन छेद सहा भाग भरलाय, मग तुम्ही काय करा, तीस चा दोन छेद सहा काढा, म्हणजे तीस चा दोन छेद सहा भाग किती होतो हे काढा.
दोन सहा भागलेले का, त्याच्या पुढे तीन घ्यायचे, तीन सहा.
आज तुम्हाला दोन पद्धतीने करता येते. सहा एक सहा, सहा पंचे तीस, पाच गुणिले दोन, पाच दोन्ही दहा, दोन छेद सहा दहा लिटर आला. म्हणजे दोन भाग दहा लिटरचे आले. मग आता एक भाग कितीचा असेल? पाच. दोन भाग जर दहा लिटरचे आहेत तर एक भाग पाच लिटरचा आला, बरोबर आहे. आता दोन भाग भरलेले, मग किती भाग रिकामे आहेत तुमचे? चार भाग. आता एक भाग आपला किती लिटरचा आला? पाच लिटरचा. मग चार भाग किती लिटरचे होतील? वीस लिटर. म्हणजे या टाकीमध्ये जर वीस लिटर दूध टाकलं तर ती टाकी पूर्णपणे भरेल. आलं का लक्षात? बघा, अगदी सोपं आहे. आता काही विद्यार्थी आपली स्पर्धा परीक्षा आहे, navodayaची परीक्षा म्हणजे ही स्पर्धा परीक्षा आहे, आपण तोंडी देखील करू शकतो. किंवा हे सहा भाग आहेत आणि टाकी किती लिटर पाणी बसतं? तीस लिटर. किती लिटर बसेल? क्षमता तीस लिटर आहे. मग सहा भागामध्ये त्या तीस लिटरचे तुम्ही सहा वाटे करा ना. तीस रुपये सहा जणांना वाटायचे. एकाच्या वाट्याला किती येतील? सहा भावांना वाटायचं म्हणलं तर पाच रुपये, म्हणजे एक वाटा पाचचा आला. मग इथे दोन वाटे भरलेले आहेत, चार भाग रिकामे आहेत. मग चार गुणिले पाच, चार पंचे वीस, चार पंचे किती आलं? वीस. म्हणजे इथं वीस लिटर टाकावं लागेल. समजलं का? म्हणजे असं आपल्याला या ठिकाणी करायचं आहे की नेमके किती भाग रिकामे आहेत, किती भरायचे आहेत. थोडं आपल्याला त्या ठिकाणी गुंतागुंती गणित येऊ शकतात. भाग काढणे. आणखी एक उदाहरण बघा. समजा एका टाकीमध्ये, आता आपल्या घरी पाण्याच्या टाक्या असतात, बरोबर आहे? तुमच्या घरी पाण्याच्या टाक्या आहेत ना?
हो गप्पच ना.
बर, त्याच्यावर काही लिहिलेलं आढळतंय का?
आली का घे, पली का घे.
ऐका ना, काय लिहिलेलं आढळतं रे विवेक? बरोबर आहे, त्याच्यावर दोनशे लिटर, पाचशे लिटर, तीनशे लिटर असं त्या टाकीवर लिहिलेलं असतं. त्याचा अर्थ काय असतो की त्या टाकीमध्ये तेवढं पाणी बसतं, मावतं. समजा एक टाकी, त्या टाकीची क्षमता चारशे लिटर आहे, चारशे लिटर पाणी त्या टाकीमध्ये बसतं. आता आपल्याला उदाहरण कशी देतात लक्षात घ्या. एका टाकीमध्ये चारशे लिटर पाणी बसतं, ती टाकी तीन छेद आठ भरलेली आहे. बघा गणित काय म्हणतोय मी, ती टाकी किती भरलेली आहे? तीन छेद आठ. त्यातील एक छेद दोन लिटर, एक छेद दोन भाग पाणी काढून टाकलं, वापरलं. आता पाणी आपण कशासाठी भरतो? वापरण्यासाठी. रोज आपल्याला पाणी वापरावं लागतं का नाही? पिण्यासाठी वापरतो, आंघोळीसाठी वापरतो. ते पाणी कमी झालं. एक छेद दोन, एक छेद दोन म्हणजे अर्धा भाग पाणी काढून टाकलं. तर त्या टाकीमध्ये किती लिटर पाणी टाकल्यास ती टाकी पूर्ण भरेल? त्या टाकीमध्ये किती लिटर पाणी टाकल्यास ती टाकी पूर्ण भरेल? नीट समजून घ्या. navodayaला गणित गुंतागुंतीची येतात. मग आपलं काम काय आहे? त्यांनी किती बी चुकू द्या, गणित नीट वाचायचं, समजून घ्यायचं आणि मला कसं करता येईल विचार करायचा. सोपे तर गणित कोणाला बी येतात, अवघड गणित आपल्याला आले पाहिजे. मग अवघड गणित करायचे तर शांतपणे वाचावं लागेल, त्याला समजून घ्यावं लागेल आणि मगच करावं लागेल. ही बघा, ही टाकी आहे असं गृहीत धरा. आता या टाकीची क्षमता आपण नीट गणित वाचल्यानंतर लक्षात येईल, या टाकीची क्षमता चारशे लिटरची आहे. ठीक आहे. आता त्याच्यातील काय म्हणतंय की या टाकीमध्ये तीन छेद आठ पाणी आहे. याचा अर्थ काय झाला समजून घ्या. या टाकीमध्ये आठ भागापैकी तीन भागच पाणी आहे. मग किती भाग शिल्लक आहेत?
पाच.
पाच भाग रिकामा आहे. असू द्या, पण आता काय करायचं आपल्याला? चारशे लिटर पाणी होतं, चारशे चे तीन छेद आठ काढून घेऊया. चारशे चे काय करावं लागेल? तीन छेद आठ. आठ एक आठ, आठ पंचेचाळीस, आठ शून्य शून्य, पन्नास गुणिले तीन, पन्नास त्रिक दीडशे लिटर. म्हणजे या टाकीमध्ये सध्या किती लिटर पाणी आहे?
दीडशे.
दीडशे लिटर पाणी आहे. आता यातील तुम्हाला आणखी थोडं चुकवलंय. यातील एक छेद दोन भाग पाणी काढून टाकले. जेवढं पाणी आहे त्याच त्या दिवशी अर्ध पाणी वापरण्यात आलं. मग याचा दीडशेचा एक छेद दोन काढा.
पंच्याहत्तर. पंच्याहत्तर. पंच्याहत्तर.
बे एक बे, बे सती चौदा, बे पंचे दहा, म्हणजे पंच्याहत्तर लिटर पाणी काय केलं?
बे पंचे दहा.
वापरलं. मग आता सध्या या टाकीमध्ये किती पाणी आहे? सध्या किती पाणी वापरल्यानंतर सध्या पाणी आहे पंच्याहत्तर लिटर, बरोबर आहे का?
तीनशे पंचवीस.
अर्ध पाणी वापरलं ना तुम्ही, दीडशे लिटर होतं, त्यातलं पंच्याहत्तर लिटर वापरलं, राहिलं किती?
तीनशे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर लिटर.
पंच्याहत्तर.
आता तुम्हाला ते काय सांगतात की आता ही टाकी पूर्णपणे भरायची आहे. मग पूर्ण भरायला आता किती पाणी लागेल?
तीनशे पंचवीस.
सरळ सरळ मग तुम्ही काय करणार? चारशे लिटर त्या टाकीची क्षमता आहे, त्यामधून पंच्याहत्तर लिटर कमी करा ना.
तीनशे पंचवीस.
पंच्याहत्तर लिटर त्याच्यात आहे, चारशे मधून पंच्याहत्तर गेले, किती उरले?
तीनशे पंचवीस.
तीनशे पंचवीस लिटर पाणी त्यामध्ये ओतावं लागेल, तेव्हा ती टाकी पूर्णपणे भरेल. समजलं?
हो.
हम्म.